नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. वारंवार लाभार्थ्यांकडून अनुदान वाढीचा जी आर केव्हा येणार याविषयीचा प्रश्न आपल्याला जो आहे तर तो विचारला जात आहे. तसेच याआधी आपण अनुदान वाढीचा जी आर कधी येणार याविषयीची तारीख देखील सांगितलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तो व्हिडिओ पाहून घ्या. चॅनलवरती तीन चार व्हिडिओच्या आधी तो व्हिडिओ आलेला आहे. आज आपण पाहणार आहोत की अनुदान वाढीचा जी आरची प्रोसेस जी आहे तर ती कुठपर्यंत आलेली आहे आणि कधीपर्यंत जी आर येण्याची शक्यता आहे, म्हणजेच जी आर येणार आहे. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया, कारण आपल्याकरिता लाभार्थी हे सर्वात प्रथम स्थानी आहेत. कारण लाभार्थ्यांना लाभ मिळणे किंवा मिळाला पाहिजे यासाठी आपली टीम जी आहे तर ती नेहमी काम करत असते. तर आपण तुमचे प्रश्न घेऊया आणि त्यानंतर जे आहे तर ते जी आर कधी येणार आहे, जी आरची कुठे प्रोसेस आहे, जी आर निघला आहे का, त्याचा फायनल ड्राफ्ट बाकी आहे का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण पाहणार आहोत. पहिले सर्वसामान्यांचे प्रश्न बघूया आणि त्यानंतर जी आर विषयीची माहिती आपण पाहूया. व्हिडिओला वेळ न गमावता आता सुरुवात करूया. तर बघा, आजचा जो पहिला प्रश्न आहे तो अविनाश सोनवणे यांचा प्रश्न आहे. ते म्हणतात, सर माझे पाच महिने झाले पैसे आले नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पाच महिन्यांचे पैसे नाही आले. सर मी अपंग आहे, काय करावे कळवावे. तर अविनाशजी, अत्यंत दुःख होत आहे की तुम्हाला पाच महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत, परंतु तुम्ही सर्व गोष्टी केलेल्या आहेत का, कुठे काही अडचण आहे का ते देखील एकदा चेक करा. आपण या आधी देखील वारंवार सांगितलेले आहे की तुम्हाला बरेच लोक D B T D B T सांगतात, परंतु डी बी टीसोबत एन पी सी आयला देखील आपले खाते लिंक असणे तेवढेच गरजेचे आहे. त्यामुळे तुमचे एन पी सी आयला लिंक आहे का, तसेच तुमचं जे अपंगाचं सर्टिफिकेट आहे म्हणजे दिव्यांगांचं जे सर्टिफिकेट आहे तर ते अपडेटेड आहे का, तुम्ही U D I D card त्याला जोडलेला आहे का, या देखील गोष्टी एकदा तपासा. जर सर्व गोष्टी बरोबर असेल तुम्ही एक काम करा, या आधीचे जे व्हिडिओज आहेत महत्त्वाचे ते व्हिडिओ पहा, ज्यामध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि त्या जर सर्व गोष्टी बरोबर असेल तर तुम्ही आमच्या टीमशी संपर्क साधा. आमची टीम तुमच्या तालुक्याशी संपर्क साधून तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर सोनवणेजी, आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. इतरांचे देखील प्रश्न महत्त्वाचे आहे, आता ते देखील आपण पाहूया. पुढील प्रश्न महत्त्वाचा आहे, डिस्ट्रिक्ट पुणे, डिस्ट्रिक्ट पुणे तालुका काय पुरंदरला कधी येणार, अच्छा पैसे कधी येणार. तर बघा, हा प्रश्न जो आहे तर तो संदीप यांनी विचारलेला आहे. तर संदीपजी, आपण तालुक्याची माहिती यापुढील व्हिडिओमध्ये सांगूया. तालुक्याची माहिती जशी उपलब्ध होईल तशी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे कृपया तालुक्याचा प्रश्न विचारू नका, इतर प्रश्न विचारा. पुढील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो आपल्याला विचारलेला आहे संतोष गावल यांनी विचारलेला आहे. कदाचित आडनावामध्ये थोडी चूक होऊ शकेल. ते विचारतात, सर माझे U D I D card अजून आले नाही, काय करावे लागेल? तर बघा संतोषजी, तुम्ही यू डी आय डी कार्डला अप्लाय केलेला आहे आणि तुम्हाला डिसेबिलिटी कार्ड मिळालेलं आहे, परंतु U D I D card मिळालेलं नाही किंवा दोन्ही आलेले नाही. तर बघा, मला असं वाटतं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी ते U D I D card upload केलं असावं, अ, म्हणजे तुम्ही काढलेलं असावं आणि ते तुम्हाला आलेलं नाही. तर काहीही चिंता करण्याचं कारण नाही. तुमचं U D I D card तुम्ही स्वतः डाउनलोड करू शकता. त्यासाठी Swavlamban dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबरनुसार तुम्हाला हे करायचं आहे, ट्रॅक करायचं आहे. ट्रॅक your ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आणि आधार नंबरनुसार तुमचं ट्रॅक करायचं. जर U D I D dispatch असा जर ऑप्शन तिथे येत असेल तर असं समजा की तुमचं यू डी आय डी तयार झालेलं आहे. तर तशाच प्रकारे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकून त्यानंतर छोटासा एक कॅप्चा येईल तो टाकून तुम्ही तुमचं लॉग इन करू शकता आणि तिथे यू डी आय डी तसेच डिसॅबिलिटी सर्टिफिकेट तसेच डॉक्टरची जी रिसीट आहे तर ती देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं U D I D download करू शकता. जर तुम्हाला हे करण्यास अडचणी येत असतील तर आपण एक ऑनलाईन शिबिर घेणार आहोत, ज्याच्या माध्यमातून तुमचं U D I D card download असेल, यू डी आय डी कार्डची ई के वाय सी असेल, अशा सर्व प्रक्रिया ज्या आहेत तर त्या आपण पूर्ण करणार आहोत जे आपले लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते निश्चितच संतोषजी मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया, कारण ते देखील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुढील प्रश्न आहे, सर व्हॉट्सॲप चॅनल आलेला आहे, ग्रुप आलेला नाही, त्यावर येईल मॅसेज, असा प्रश्न विचारलेला आहे किशोर सोनवणे सोनटक्के असं काहीतरी नाव आहे. तर हां, तर त्यांचं नाव आडनावामध्ये काहीतरी मिस्टेक होत आहे. तर यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे की सर व्हॉट्सॲप चॅनल जॉईन केलेला आहे परंतु ग्रुप केलेला नाही. तर हो, व्हॉट्सॲप चॅनलवरती देखील तुम्हाला जे आहे तर ते स्व तुमचं जे बालसंगोपन योजनेची पी डी एफ आहे तर ती आता लगेचच अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, तुम्हाला तिथे देखील मिळणार आहे. आता बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मी सूरज विजय इंगळे, माझी सहा महिन्यांपासून पगार आलेला नाही. आमचे आईचे माझे जॉईन खाते होते, परंतु आता पोस्टाचे खाते काढले तरीही मला पगार मिळालेली नाही. मी काय दिग्रस ता जी यवतमाळ व काय रा तुमच्या गावाचं नाव काय लिहिलं आहे तुम्ही, वई मोंढी येथे रहिवासी आहे. अच्छा, तर बघा, तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून पेन्शन आलेली नाही असा प्रश्न सूरजजी तुम्ही विचारलेला आहे आणि याआधी तुमचे आणि आईचे जॉईंट खाते होते, तर तुम्ही स्वतंत्र खाते पोस्टाचे काढलेले आहे, त्याला ते एन पी सी आयला लिंक आहे का हे एकदा चेक करा. डी बी टीला तर ते लिंक असणार, कारण तुम्ही जेव्हा पोस्टाचे खाते उघडता तेव्हा ते automatically D B T link करून घेतं, अशी असे अधिकार त्या पोस्टाच्या बँकेला आहे. परंतु तुम्ही एन पी सी आयला ते खाते जॉईन केलेले आहेत का ते देखील एकदा चेक करा. आता ते कसे चेक करायचे, तर आधार कार्डला लिंक करा, आधार कार्डला लॉग इन करायचं U I D I dot G O V dot इनवरती आणि तिथे लिंकिंग स्टेटसवरती क्लिक करायचं. जर तिथे तुम्हाला तुमची बँक दिसत असेल तर तुमचं एन पी सी आयला ते लिंक आहे, किंवा एन पी सी आयच्या वेबसाईटवरती देखील जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता ते कसं चेक करायचं याविषयीचा व्हिडिओ चार पाच महिन्यांपूर्वी आपल्या चॅनलवरती उपलब्ध केलेला होता, तर त्यामध्ये देखील तुम्ही ती माहिती जी आहे तर ती पाहू शकता. जर बऱ्याच लोकांचे हे प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करा, आपण तो देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर आशा करतो की दिग्रसचे जे श्रोता आहेत तर त्यांचं समाधान निश्चितच झालेलं असेल आणि अत्यंत आनंद आहे की तुम्ही वेगवेगळ्या विभागातून महाराष्ट्रातील प्रत्येक कोण्यातून आपल्याला प्रतिसाद मिळतो आणि प्रत्येकापर्यंत आपण पोहोचवत असतो. तर पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्नांच्या ऐवजी आपला जो मुख्य मुद्दा आहे त्यावरती चर्चा करणं आपलं बाकी आहे, कारण व्हिडिओ मला वाटतं बराच मोठा होत आहे आणि बऱ्याच लोकांना पूर्ण व्हिडिओ पाहणे शक्य नसते, कारण प्रत्येकाचा टाईम हा महत्त्वाचा असतो. तरी देखील महाराष्ट्रातली जवळजवळ पंचवीस लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि जवळजवळ बरीच लोकं आपला हा व्हिडिओ पाहत असतात. त्यामुळे जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला मूळ मुद्दा आहे की अनुदान वाढीचा जी आर जो आहे तर तो कधी येणार आहे याविषयीची माहिती आपण पाहणार होतो. जसं मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे, तर बघा, अनुदान वाढीच्या जी आरची जी प्रक्रिया आहे तर ती चालू आहे. सध्याला ती प्रक्रिया चालू आहे. आपण एकवीस दिवसांचा कालावधी तुम्हाला दिलेला होता आणि एकवीस दिवस सध्या कंप्लीट झालेले नाही. आता अनुदान वाढीची जी प्रक्रिया आहे तर याविषयीच्या मीटिंग ज्या आहेत तर त्या होत आहेत, परंतु आता तुम्हाला माहिती आहे की नुकतंच मराठा आरक्षण या विषयावरती सर्वांचं लक्ष जे आहे तर ते केंद्रित झालेलं आहे. त्यामुळे आपला जो विषय आहे, आपला जो कुठेतरी आपला दिव्यांगांचा असेल किंवा पगारवाढीचा जो विषय आहे तर तो थोडा मागे राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जे आहे तर ते कुठेतरी आपले आपला जो जी आर आहे तर तो निघण्यास उशीर होणार आहे. ठीक आहे, तो जी आर निघण्यास उशीर होणार आहे अशी माहिती आपल्याला आपल्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. परंतु सरकारला हे लवकरच लागू करायचे आहे. त्याचे कारण देखील आहे, आता पुढे काही दिवसांवरती निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारला हे सिद्ध करायचं आहे की आम्ही जे सामान्य लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी चांगल्या योजना ज्या आहेत तर त्या आणत आहोत असं सरकारला दाखवायचं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपला जो जी आर आहे तर तो लवकरच निघणार आहे. परंतु सध्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मराठा आरक्षण या मुद्द्यामुळे आपला जी आर थोडा म उशिरा निघण्याची जी आहे तर ती शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. याबद्दलच्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.